Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग क्रमांक 4 उलवे नोड या विभाग शाखेच्या माध्यमातून आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या 3 महिन्याच्या कालावधीकरिता वर्षावास मालिकेचे आयोजन करण्यात आले आहे. या वर्षावास मालिकेतील पुष्प 11वे आज रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता कोपरगाव बुद्ध विहारात या शाखेच्या महिला सचिवा सन्माननीय आयुनी शीतलताई यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. सदरच्या कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन आणि बौद्ध संस्कार विधीने करण्यात आले. सदरच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाखेच्या महिला उपाध्यक्षा आयुनी मनीषाताई अहिरे हे करत असताना शाखेचे अध्यक्ष आयु संतोष खंडागळे यांनी आलेल्या पाहुण्यांचे आणि मान्यवरांचे, उपस्थितांचे स्वागत करून कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आयु ॲडव्होकेट दीपक कांबळे साहेब यांनी आजच्या कार्यक्रमाचा नियोजित विषय म्हणजे बौद्ध धम्माची खास वैशिष्ट्य याविषयी अभ्यासवृत्तीने अनेक मार्मिक दाखले देऊन सोप्या पद्धतीने सहज समजेल अशा रीतीने उपस्थितांना याविषयी माहिती करून दिली. तदनंतर सदरच्या कार्यक्रमात अल्पोपहार दान देणारे व बौद्ध संस्कार विधीचे मानकरी आयुनी आशा आडाव आणि परिवार, आयुनी रत्ना पारगावकर आणि परिवार, आतोणी विद्या कांबळे आणि परिवार यांना आशीर्वाद गाथेच्या माध्यमातून त्यांच्याप्रती व त्यांच्या कुटुंबाप्रती उपस्थितांकडून मंगल कामना व्यक्त करण्यात आली. तसेच आलेल्या पाहुण्यांचे व उपस्थितांचे आभाराचे गोडकाम विभाग शाखेचे कोषाध्यक्ष सन्माननीय धनंजय कांबळे यांनी केले व शरणोत्तर घेऊन कार्यक्रमाची मोठ्या संख्येने बुद्धवचने ऐकण्यासाठी बौद्धजन उपस्थित होते.
सदरच्या कार्यक्रमात
भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल महिला कमिटी संरक्षण सचिव अश्विनी भावळे, बौद्धाचार्य आयु सदाशिव कांबळे, बौद्धाचार्य आयु विजय हाबळे, बौद्धाचार्य आयु अशोक कांबळे, प्रचार प्रसार पर्यटन उपाध्यक्ष छगन भावले साहेब, वार्ड शाखा अध्यक्ष राजेंद्र साळवे, सरचिटणीस चंद्रकांत अहिरे, संरक्षण उपाध्यक्ष पोपटराव कांबळे, संरक्षण सचिव आयु अरविंद खरात, प्रसार प्रचार पर्यटन उपाध्यक्ष चंद्रकांत कदम, कर्तव्यपर समता सैनिक सिद्धार्थ खिलारे, प्रवीण नरवाडे, आशिष भावळे, बहुजन बौद्ध बांधव सामाजिक संस्था उलवे अध्यक्ष अशोक जाधव, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे महिला उपाध्यक्ष नैनाताई धानके, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे कोषाध्यक्ष सन्माननीय सतीश वाघमारे, BT Kamble, Nana Khandagale, Bharat Osarmal, Ambadas Nikalje, Sachin Jadhav, Dinesh Dhande, Satish Bansode, Kishor Kamble, Vijay Dhawase, Kiran Shinde, CV Mane, Mahendra Jadhav, Laxman Kasbe, Rajendra Gabhire, Atul Adhav, Jaywant Kardak, Ayuni Sunita Kamble, Dhanashree Kharat, Saraswati Kamble, Apeksha Jadhav, Pramila Jadhav, Asha Kharat, Namrata Salve, Bhagyashree Khillare, Reshma Singh, Sushma Dhale, Shakuntala Salve, Yogini Gangurde, Shanta Bhagat, Anjali Bhagat, Ujjwala Sonar, Pragya Hadimani, Supriya Kamble, Vidya Kamble, Ratna Pargaonkar, Gulab Khandagale, Kumar Jayesh Gangurde, Kumar Ayush Sonare, Kumar Samrat Khillare, Kumar Sarthak Khillare, Kumar सम्यक खिल्लारे, कुमार आयुष खिल्लारे, कुमार यश खिल्लारे, अन्वी खंडागळे, भूमी खिल्लारे, अद्विका नरावडे इत्यादी पदाधिकारी व उपासक उपासिका बाल.
सविनय जय भीम. कार्यक्रम छोटा असो या मोठा, कार्यक्रमाला अध्यक्षांची आवश्यकता असते. मी शाखेच्या सचिवा आदरणीय नरवाडेताई यांना मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी विनंती करते.
शांततेचा मार्ग देणारे तथागत गौतम बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हाचे मुक्तिदाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांच्या स्मृतीस माझे त्रिवार अभिवादन. तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा यांच्या तृतीय राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलद गतीने चाललेल्या धम्मकार्यास माझा सविनय जय भीम. इथे उपस्थित असलेल्या सर्वांनाही माझा सर्व जय भीम. आणि मी आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माझी निवड केली त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करते आणि हा कार्यक्रम असा सुरळीत चालत राहावा ही मी सर्वांना विनंती करते.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddha Puja.
Ye ca buddhā atītā ca, ye ca buddhā anāgatā, paccuppannā ca ye buddhā, ahaṃ vandāmi sabbadā. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppannā ca ye dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Ye ca saṅghā atītā ca, ye ca saṅghā anāgatā, paccuppannā ca ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā. विषयाला सुरुवात करत आहे.
क्रांतिकारी जय भीम. अखंड विश्वाला प्रज्ञाशील आणि करुणेचा महामार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, तुमच्या आमच्या मेंदूचे उद्धारकर्ते, ज्यांचा आपल्या घासावर आणि श्वासावर अधिकार आहे, ते भारतीय घटनेचे एकमेव निर्माते महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांच्या हित आणि सुखाकरिता ज्या सर्व महात्म्यांना आपल्या प्राणाची आहुती दिली, त्या सर्व महात्म्यांच्या क्रांतिकारी विचारांना आणि पवित्र स्मृतीस त्रिवार वंदन. उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं पाहिलं तर वर्षावासाचा कार्यक्रम हा 84,000 बुद्ध वचनाचा आपण ग्रहण करण्याचा कार्यक्रम आहे. आषाढ पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत या भारतातच नव्हे ते भारताच्या बाहेर सुद्धा धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून या चार पौर्णिमेचं महत्व ओळखून धम्माचा प्रचार आणि प्रसाराकरिता हा वर्षावासाचा कार्यक्रम सुरू आहे. आणि तशाच प्रकारे उलवे नोडमध्ये भारतीय बौद्ध महासभा प्रभाग क्रमांक 4 उलवे नोड यांचे अध्यक्ष आमचे मित्र, ज्यांच्याकडे बघून आम्हाला ऊर्जा येते, खरोखरच काम कसं असावं, धम्माचं काम अविरतपणे कसं चालावं हे सन्माननीय खंडागळे साहेब यांच्याकडून शिकावं. आणि म्हणून खंडागळे साहेब यांच्या आधिपत्यात हा अश्वरथ गतीने चाललेला आहे. मी बहुजन बौद्ध बांधव सामाजिक संस्था उलवे नोड या संघटनेचा एक सभासद, एक पदाधिकारी आहे. खरं पाहिलं तर गेले 2 वर्षापूर्वी भारतीय बौद्ध महासभा खंडागळे साहेब त्यांचं पूर्ण युनिट आणि बहुजन बौद्ध बांधव सामाजिक संस्था उलवे नोड या दोन्ही संघटनेच्या विद्यमाने धार्मिक, सामाजिक आणि राजकीय अशा तिन्ही विषयावर दोन्ही संघटनेने एकत्र येऊन कामकाज करावं असा अजेंडा आपण तयार केला होता. परंतु काही गोष्टीला वेळ असतो, विलंब असतो आणि काही गोष्टी मनात घर धरून बसतात आणि त्याच्यामुळे सामाजिक, धार्मिक आणि राजकीय अशा तिन्ही गोष्टी आपण करत असताना त्याला खीळ बसतो. मी प्रामुख्याने सांगतो, असं अभिवचन दिलं असताना काही धार्मिक सामाजिक गोष्टी करत असताना त्याला खीळ का बसते, तर प्रत्येकाचा इगो हा जागा होतो आणि त्याला खीळ बसते. परंतु भारतीय बौद्ध महासभा केवळ उलव्यापुरतीच मर्यादित अख्ख्या भारतामध्ये यांचं जे काम आहे, वर्षाचा जो अजेंडा आहे तो मी जवळून पाहिलेला आहे. जरी इतर संघटनेमध्ये आम्ही वळवळ करत असलो तरी ही जी चळवळ आहे ही आम्ही जवळून पाहिलेली आहे. आणि त्यांचा जो वर्षभराचा अजेंडा आहे धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे, धार्मिक, सामाजिक आणि राजकीय आणि सांस्कृतिक या विषयाचं गांभीर्य ओळखून समाजाच्या सर्वांगीण गुणाची विकासाची उन्नती करणे हे या संघटनेचं आद्य कर्तव्य आहे. आणि त्याप्रमाणे ही संघटना करत असते आणि इतर संघटना त्याला मदत करत असतात. खरं पाहिलं तर कांबळे साहेब, आपण या
दान देते, मग ते दान आर्थिक दान असो किंवा अन्नदान असो, आजचे अल्पोपहार दाते आशा आढावताई यांचे कुटुंब यांना आज आपण आशीर्वाद दातेच्या माध्यमातून त्यांच्या प्रती मंगलकामना व्यक्त करणार आहोत. तर सर्वांनी
Puññaṃ tamānumoditvā ciraṃ rakkhantu gauravaṃ. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā
ती गोष्ट नाही, कारण हा जो आहे त्या बौद्ध धर्मामध्ये आत्म्याला स्थान नाही, अनित्य आहे. आणि आत्मा म्हणजे जगातील वैज्ञानिकांनी शोध लावलेला आहे, मोठ्या मोठ्या डॉक्टरांनी शोध लावलेला आहे, पण आत्मा नावाची चीज आपल्या शरीरात नाही. आपलं शरीर हे चार घटकांना बनलेलं आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू. भगवान गौतम बुद्धांनी सांगितले, ज्या वेळेला माणसाचा मृत्यू होतो त्यावेळेला ह्यामधील एकही घटक जर आपल्याकडून गेला तर आपला मृत्यू होतो. आणि हे सर्व त्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये मिसळतात, त्या पंचस्कंधामध्ये विलीन होतात आणि आत्मा नावाची चीज आपल्या शरीरात नाही. आणि उगाचच आपण आत्मा आत्मा आहे म्हणून म्हणायचं नाही. आत्मा नाही तर पुनर्जन्म सुद्धा नाही.
करण्याची आणि माणूस म्हणून वागण्याची एक जी जुन्या काळामध्ये जे आपल्याला अधिकार नव्हते, हक्क नव्हते, ते हक्क आणि अधिकार आपल्याला मिळवून दिले आणि भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून ते अधोरेखित करून ते सर्वानुमत सर्वस्वीकृत केलेले आहेत. असे आपले भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे पंचांग प्रणाम.
बाबासाहेबांनी जे आपल्याला घटनेत सुद्धा लिहून दिले की तुम्ही प्रत्येक व्यक्तीला समानतेच्या नजरेने बघायचे आणि त्यांना समान अधिकार आहे, त्याला बोलण्याचा, त्याला शिक्षणाचा प्रत्येक अधिकार त्यांनी आपल्याला लिहून दिला आणि तोच गौतम बुद्धाने आपल्याला धम्मात सुद्धा सांगितलेला आहे. त्यानंतर बाबासाहेबांनी स्त्री समानतेचा अधिकार सांगितलं. गुरु शिष्यांचा त्यांनी जे उदाहरण दिलं त्यांचं आणि कांबळे सरांचं जे नातं आहे गुरु शिष्यांचं, आज त्या गुरु शिष्यांच्या नात्यामुळं आज ते आपल्या कार्यक्रमाला मार्गदर्शन करत आहे आणि त्यांचे गुरु ते त्यांचं प्रवचन ऐकत होते. तर खरंच खूप असं खूप छान नातं इथे दिसून आलं या कार्यक्रमात. आणि त्यानंतर.